नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
केएसए चषक फुटबॉल स्पर्धेत आज उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळ विरुद्ध सुभाषनगरच्या स्वयंगोलने उत्तरेश्वर संघ विजयी, तर संयुक्त जुना बुधवार विरुद्ध बालगोपाल तालीम सामना 1-1 बरोबरीत. kolhapuraतील शाहू स्टेडियमवर kolhapur स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती केएसए लीग फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम विरुद्ध सुभाषनगर स्पोर्ट्स यांच्यात झाला. पूर्वार्धात दोन्ही संघाकडून गोलसाठी जोरदार चढाया झाल्या. उत्तरेश्वरकडून प्रतीक कांबळे, प्रथमेश जाधव, आलियन शर्मा यांनी सुभाषनगरच्या गोलक्षेत्रात आक्रमक चढाया केल्या. मात्र सुभाषनगरच्या बचाव फळीने त्या परतवून लावल्या. मध्यंतरापर्यंत सामना गोलशून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात सामन्याच्या 65व्या मिनिटाला सुभाषनगरचा खेळाडू राहुल गाडेकर या स्वयंगोलमुळे उत्तरेश्वर संघास 1-0 अशी आघाडी मिळाली. यानंतर सुभाषनगर संघाकडून इम्रान पठाण, सुधीर कोटिकला, रोहन चव्हाण यांच्याकडून गोलची परतफेड करण्यासाठी जोरदार चढाया करण्यात आल्या. मात्र त्यांना गोल करता न आल्याने हा सामना उत्तरेश्वर प्रासादिक वाघाच्या तालीमने सुभाषनगर स्पोर्ट्सवर 1-0 गोलने विजय मिळवला. सायंकाळच्या सत्रात संयुक्त जुना बुधवारपेठ विरुद्ध बालगोपाल तालीम मंडळ यांच्यात सामना झाला. पूर्वार्धापासूनच दोन्ही संघाच्या खेळाडूंनी आक्रमक खेळ केला, मात्र गोल करण्यात यश आले नाही. मध्यांतरापर्यंत सामना गोलशून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात जुना बुधवारच्या सचिन मोरे, प्रसाद सरनाईक, रविराज भोसले, शुभम यादव यांनी बालगोपालच्या गोलक्षेत्रात जोरदार चढाया चढवल्या. सामन्याच्या 62व्या मिनिटाला जुना बुधवारच्या थुलुंगा याने गोल करत जुना बुधवार संघास 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. यानंतर बालगोपालकडून गोलची परतफेड करण्यासाठी देवराज मंडलिक, प्रथमेश तांदळे, सुजित आर, विश्वविजय घोरपडे यांनी आक्रमक खेळ केला. सामन्याच्या अतिरिक्त वेळेत बालगोपालचा खेळाडू विश्वविजय घोरपडे याने हेडद्वारे गोल करत सामना 1-1 बरोबरीत आणला. यानंतर दोन्ही संघाच्या खेळाडूंना गोलची आघाडी वाढवता न आल्याने सामना 1-1 बरोबरीत राहिला. रविवार आणि सोमवार सामन्याला सुट्टी असून मंगळवारी दुपारी 4 वाजता वेताळमा तालीम मंडळ विरुद्ध श्री शिवाजी तरुण मंडळ यांच्यात सामना होणार आहे. maza maharashtra news साठी नाज अत्तार, kolhapur.